राजकारणात कोणाची उचलबांगडी कधी होईल आणि कोणाला संधी मिळेल हे सांगता येत नाही. आणि विषय जेव्हा भाजपच्या रणनीतीचा असतो तेव्हा एक आदेश पुरेसा असतो. एका आदेशात सगळी सूत्र बदलतात. असंच काहीसं भंडाऱ्यात घडलं. भाजपचे नेते आणि राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांना भंडाऱ्याचं पालकमंत्रीपद दिलं गेलं होतं. पण सोमवारी रात्री काय घडलं कोणास ठाऊक. रात्रीतून अचानक भंडारा जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून सावकारे यांची उचलबांगडी करण्यात आली. त्यांच्याबाबतचा शासन आदेश जारी करण्यात आला आणि आता संजय सावकारे यांच्या जागी गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांना भंडारा जिल्ह्याचे नवे पालकमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आले. भंडाऱ्यातल्या भाजपच्या या धक्कातंत्राची आता राज्याच्या राजकारणात जोरदार चर्चा सुरू आहे. पण मंत्री संजय सावकारे यांचे डिमोशन का करण्यात आलं? भंडाऱ्यात रात्रीतून पालकमंत्री का बदलला गेला? भाजपनं रात्रीतून भंडारा जिल्ह्याचे नवे पालकमंत्री म्हणून गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांना नियुक्ती करण्यात आली. तर डिमोशन झालेले संजय सावकारे यांच्यावरती आता बुलढाणा जिल्ह्याचे सहपालकमंत्री म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली आहे. उपसचिव दिलीप देशपांडे यांनी सोमवारी रात्री याबाबतचं पत्र जाहीर केलं. मात्र अचानक झालेल्या पालकमंत्री बदलल्यामुळे आता राजकीय चर्चांना उधाण आलंय. उद्योगमंत्री संजय सावकारे हे मागील काही दिवसांपासून भंडाऱ्याचे पालकमंत्री होते. पण 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला झेंडावंदन करण्यासाठीच भंडाऱ्यामध्ये यायचे असा आरोप त्यांच्यावरती करण्यात आला. एवढंच नाही, पालकमंत्री भंडारा जिल्ह्याशी संबंधित आढावा बैठकींना केवळ हजेरी लावायचे, बैठकीत समस्यांवरती चर्चा तर व्हायची पण तोडगा काही निघायचा नाही. जिल्ह्यातील समस्यांवरती योग्य ती कारवाई केली जात नव्हती. म्हणजे भंडारा जिल्हा पालकमंत्री असूनही पोरका अशी चर्चा सुरू झाली आणि यातूनच भंडाऱ्याला परिसरातीलच पालकमंत्री हवा अशी मागणी नागरिकांनी केली आणि त्यामुळे सावकारांची उचलबांगडी केल्याचं बोललं जाते. आणि विषय राहिला मंत्री पंकज भोयर यांचा, तर भोयर हे भंडाऱ्याच्या जवळच्या वर्धा जिल्ह्यातील आहेत. त्यांना भंडारा जिल्ह्याची चांगलीच माहिती असल्याचं बोललं जातं आणि येत्या नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता भंडारा जिल्ह्यावरती पकड मजबूत करण्यासाठी भोयर यांच्यावरती जबाबदारी सोपवण्यात आल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. आता पंकज भोयर यांच्याकडे आधीच गोंदियामधील सहपालकमंत्री पदाची जबाबदारी आहे आणि त्यात आता भंडाऱ्याची सुद्धा. भंडारा आणि गोंदिया या दोन जिल्ह्यांवरती भाजपची पकड मजबूत व्हावी आणि त्यासाठीच भाजपने भोयर यांच्याकडे ही नवीन जबाबदारी दिल्याचं बोललं जातंय. मंत्री पंकज भोयर याविषयी बोलताना काय म्हणाले पाहूयात.
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी आभार व्यक्त करेल की त्यांनी पुन्हा एक जबाबदारी भंडारा जिल्ह्याची माझ्यावरती त्या ठिकाणी सोपविलेली आहे आणि त्यांना जे अपेक्षित आहे की केंद्र शासनाच्या योजना, राज्य शासनाच्या योजना ज्या सर्वसामान्य लोकांकरिता आहेत त्याची चांगली काटेकोरपणे अंमलबजावणी होऊन जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही ह्या ठिकाणी सर्वांना विश्वासात घेऊन करणार.
मला भंडारा जिल्ह्याचं पालकमंत्री दिलं तेव्हापासून मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना सांगत होतो की जाण्या येण्याला हे इनकन्व्हिनियंट आहे म्हणून, परंतु त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आता सध्या तर थांब थोडा वेळ, नंतर थोडे दिवस थांब, मी नंतर करून देतो म्हणून.
आणि आता मागच्या पण म्हणजे 15 ऑगस्टच्या आधी पण बावनकुळे साहेब आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांना दोघांना मी एकाच ठिकाणी भेटून विनंती केली होती की बुलढाण्याला, सॉरी, भंडाऱ्याला जायला थोडं इन्कन्व्हिनियंट होतं आहे. तिथे जाण्या येण्याच्या 6-7 तास जायला यायला लागतात. एखादी इमर्जन्सी घटना घडली तर तिथे वेळेवर मी पोहोचू शकत नाही, म्हणून तिथे जवळचं जर कोणी असेल त्याला दिलं तर हे बरं राहील. आणि शेवटी मुख्यमंत्र्यांनी ती विनंती माझी मान्य केली आणि भोयर साहेबांना तिथे दिलं आता.